श्राद्धाच्या स्वयंपाकामध्ये डाव्या बाजूला एक चटणी हमखास असते, ती म्हणजे आमसूलाची चटणी. अतिशय सोपी आहे पण तेवढीच एकदम चविष्ट आहे आणि त्याचे गुणधर्म पण खूप आहेत. कशी करायची ते आज आपण बघूया. आपण इथे 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि एक 4-5 काळी मिरी घेतलेत, ते आपण हलके भाजून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर एक साधारण तासभर झाला असेल मी आमसुलं पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. तर सगळ्यात आधी हे भाजून घेते मी. आपल्याला हे हलकं भाजायचं आहे, म्हणजे असं खूप जास्त भाजायचं नाही आहे. आणि असंही जिरं जर तुम्ही खूप भाजत गेलात तर ते कडवट होतं, त्यामुळे खूप भाजायचं नाहीच आहे आपल्याला. त्याचा किंचित रंग बदलला जिऱ्याचा की पुरेसा आहे. तुम्ही बघू शकता आता जिऱ्याचा रंग किंचित बदललेला आहे आणि त्याचा छान सुवासही यायला लागला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आधी हे मी कोरडंच वाटून घेते. बघू शकता तुम्ही, जिरं आणि काळी मिरी वाटलेली आहे. थोडासा नारळ घालते, ताजा खोवलेला नारळ आहे. आणि आता जी पाण्यात आपण भिजवून ठेवली होती ना आमसुलं, ती घालूया. काही जण आमसुलं म्हणतात, काही जण कोकम म्हणतात. तर आता आपण ती आमसुलं घालून वाटून घेऊ. चवीनुसार मीठ घालते आणि आधी हे मी असंच कोरडं वाटून घेणार आहे, पाणी घालणार नाही आहे. आता याच्यामध्ये मी एक मिरची घातली आहे आणि अगदी पाव इंच आल्याचे तुकडे घातलेत. आणि कोकम आपलं किंवा आमसुलं किती आंबट आहे त्यानुसार, त्या अंदाजानुसार तुम्ही गूळ घ्या. आणि हे पण सगळं आधी पाणी न घालता मी थोडंसं वाटून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आता थोडंसं पाणी, ज्या पाण्यामध्ये आपण आमसुलं भिजवली होती ना तेच पाणी, पण खूप नाही घ्यायचं आहे, थोडंसं घ्यायचं आहे. आणि ते घालून परत एकदा छानशी अशी एकजीव होईपर्यंत आपण ही चटणी वाटून घेऊ. बघू शकता छान एकजीव झालेली आहे.
काढून घेऊया आपण. आपली मस्त आमसुलाची चटपटीत अशी चटणी तयार आहे. ही पित्तनाशक आहे, बहुगुणी आहे, नक्की करा. असं काही नाही की फक्त श्राद्धाच्या स्वयंपाकातच याचा वापर केला पाहिजे किंवा ती बनवली पाहिजे. तुम्ही वर्षभरात कधीही ही चटणी बनवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवली तर 8-10 दिवस सहज टिकते. नक्की ट्राय करा, कारण याचे औषधी गुणधर्म खूप आहेत. चला तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.